हाँ, ये हम लोग में ना कोई ऐसा कोई प्रोग्राम रहता है जिसको ऐसा पूजा जाता है, देवी देवता का स्थान है, तो यहाँ इस स्थान पे हम लोग ना रस्म पूरा करते हैं। नाच रहे भोला बजाए रहे डमरू, डमरू का धुनी सुनी रामा जी आए। नाच रहे भोला बजाए रहे डमरू।
दादी जी बहुत अच्छा नाचती है.
नाच रहे भोला बजाए रहे डमरू।
लीस्ट इंटरेस्टेड माणूस, लीस्ट इंटरेस्टेड प्रदीप. वाव गाईज, आता मला पिसारा फुलवलेला मोर दिसलाय आणि एकच नंबर वाटतात ते. एक नंबर. प्रदीप म्हणतोय पहली बार आया है यूपी, पानीपुरी बहुत अच्छा बनाओ. अच्छा, तगड़ा छोला बनाते हैं, देखते हैं अभी कैसा होता है. क्या क्या बोला? बोल ना.
<laughs> सगळे दाग माझ्या चेहरे पे पडत आहे. नाही, मराठी पण सांग मला. तेरा मराठी मैं भी अपनी मराठी भूल जाऊंगा तू बोलेगा.
माझ्या चेहऱ्यावर खूप डाग उठलेत.
माझ्या चेहऱ्यावर खूप डाग उरलेत.
आई ग. सो गाईज, आताच फ्रेश झालोय. अगोदर जेवतो आणि नंतर आपल्या ब्लॉगचा इंट्रो करूया, कारण थोडीशी भूक लागली आहे त्याच्यामुळे. सो इकडे मला प्रदीपने जेवण वाढले, डाळ भात आणि ही पडवळचीच भाजी आहे. आपण ज्या दिवशी आलो होतो त्या दिवशी जी खाल्ली होती ती, आणि याच्यामध्ये बटाटा मिक्स आहे. सो पटापट मी जेवून घेतो आता, तुम्ही पण जेवायला या. मित्रांनो, आपल्याकडे एखादं जेव्हा नवीन लग्न होतं तेव्हा नवरा बायको दोघांचा पण गोंधळ घातला जातो लग्नाच्या नंतर. इकडं कसं आहे, आता लग्न झालं प्रदीपचं, आता प्रदीपची बायको घरी आहे आणि प्रदीपला गावातल्या मंदिरांमध्ये दर्शन घेण्यासाठी सर्व लेडीज नी चालवलं आहे आणि गाणं बोलत बोलत जात आहेत. आणि मी पण आलोय मुद्दाम यांची कशी काय पद्धत आहे लग्नाची बघायला. सो एवढ्या सगळ्या लेडीज चालल्यात.
हाँ देखा 80 कोस से।
अच्छा तुम्हें जिन रहे हरे चली आवा ऐसे करता हूँ।
ऐसे करा करा तू हम तुम्हें दिखावा भी करा।
जो घर के बाहर जितना था उतना इसमें डालना है क्या? पता नहीं तुझे क्यों नहीं पता?
पहली बार शादी करना इसलिए।
सब लोग पहली ही बार शादी करते हैं, ऐसा नहीं होता, होता है, 4 बार भी होता है। जेवढं सगळं होतं ना घराच्या बाहेर विधी केलेलं ते सगळं काढतायत आता. केळीची पानं वगैरे आहेत आणि गोवऱ्या वगैरे आहेत गाईच्या.
हम देव पूजनी
गड्ढा होने गेला बाई. वैसे ही। मस्तीखोर है भाभी जी सब.
हाँ, इनका रिकॉर्डिंग ज्यादा
क्या बोल रहे हैं?
पैर से सर तक.
क्या पैर से सर तक?
ये से यहाँ से लेकर यहाँ.
अच्छा, हाँ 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 हाँ.
ब्लॉग बनेगा तो वायरल हो जाएगा.
ये वाले ना, हाँ हो जाएंगे. देखो क्या बोल.
अगर फाइनल हुआ ना, अगर ये यूपी वाला कोई देखा ना तो एकदम वायरल हो जाएगा भाई. यूपी से लेकर महाराष्ट्र.
लेकिन यूपी वालों को मेरा लैंग्वेज समझ में आएगा क्या?
हिंदी मध्ये सांग.
अच्छा, हिंदी मध्ये सांग.
आज ये गोटी के गोठी
गोलाई में घूमना है. नमस्ते दादी जी, नमस्ते.
दुल्हीना कटिंग हो फेरी का उठी के दुल्हीना बाबा पुरवैया दिया कैसे ले से हे महाराजा
आता आपण ही जी काही विधी केली ती या आंटींना आपण विचारूया. आंटी, इसको क्या बोलते हैं?
भैया पोखरा पर अरे मौरी छुटता, गीत गवनाई होता, देवी देवता के पूजाई होता, सबके अपन गवाई बजाई होता भैया, टिक टिकैया होता, पूज पूजैया होता, नाच कुदैया होता, दुल्हन के दुल्हा जुठा जुठरवैया होता।
अभी ये हिंदी में बताइए क्या होता है?
ये नहीं भैया,
ये हिंदी में था, ये तो भोजपुरी लग रहा है मेरे को.
हाँ, ये हम लोग में ना कोई ऐसा कोई प्रोग्राम रहता है जिसको ऐसा पूजा जाता है, देवी देवता का स्थान है, तो यहाँ इस स्थान पे हम लोग ना रस्म पूरा करते हैं। ये रस्म है ना, वही हम लोग का ये विधि विधान है, हम लोग में रस्म पूरा होता है।
धन्यवाद, आपने बहुत अच्छी जानकारी दी हमें. आपका नाम बताइए.
सरिता यादव.
और आप प्रदीप की कौन लगते हैं?
मैं उनकी चाची हूँ, चाची.
अच्छा, Thank you. So मित्रांनो, आपण त्या ठिकाणावरून आता इकडे आलोय आणि इकडचं नाव आहे भगवती माता. जसं की तुम्हाला मी अगोदर बोललो की सगळ्या देवी देवतांचं दर्शन लग्नानंतर घेतलं जातं इकडं. आंटीने आपल्याला खूप छान समजावून सांगितलं थोडक्यामध्ये. जसं तिकडे केलं तसं तिकडे करायचं, सेम गोल फिरून असे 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 तांदूळ टाकायचे. प्रदीपला मजा येते. हाय, नाम बताओ तुम्हारा. आता आपण आलोत प्रदीपच्या घरच्यांची कुलदेवी चौरा माता, बरोबर, कुलदेवी.
कुलदेवी
आता इथे पण सेम प्रोसेस करायची आहे जशी की आपण त्या दोन्ही ठिकाणी केली. इकडे पण प्रदक्षिणा घालायची आहे मंदिराला. <laughs> प्रदीपचं तोंड बघा. आता आपण ह्या मंदिरात आलोत आणि ह्या मंदिराचं, या देवाचं नाव प्रदीप सांगतोय डी बाबा, डी बाबा का मंदिर.
डीह बाबा. हाँ.
आणि घंट्या बघा खूप साऱ्या. चला,
जाबू तू भीतर जाबू थीम था उधर से ले गया।
आता या मंदिराला सुद्धा प्रदक्षिणा घालायच्या आहेत. चालला प्रदीप. प्रदक्षिणा घालताना फक्त तोंड बघायचं आहे बस, एवढंच.
बाज रहा घुघुरू नाच रहे भोला बजाए रहे डमरू, नाच रहे भोला बजाए रहे डमरू, नाच रहे भोला बजाए रहे डमरू। डमरू का धुनी सुनी रामा जी आए, रामा जी आए संग सीता को लाए, रामा जी आए संग सीता को लाए। सीता के पैरों में बाज रहा घुघुरू, नाच रहे पैरा बजाए रहा डमरू।
दादीजी बहुत अच्छा नाचती है.
भोला बजाए रहे डमरू, नाच रहे भोला बजाए रहे डमरू।
<laughs> सपोर्टिव्ह आहेत खूप, म्हणजे हे करतायत, सपोर्ट करतायत आपल्याला, म्हणजे व्हिडिओमध्ये दाखवण्याचा काहीतरी प्रयत्न करतायत. I appreciate it.
महलिया शिव के मन ही न भावई है सबरी के घरवा, कहाँ पाई रामाई का कुटियवा है सबरी के घरवा।
दादी ते तो गाईज आम्हाला इकडे मोर दिसलेत खूप सारे, खूप जास्त आहेत तिकडे. ते कॅमेऱ्यात कॅप्चर होतात का नाही I don't know, पण हां ते बघ दिसले, ते बघ, ते बघ खूप जास्त आहेत. दिसले तुम्हाला? हां, मगाशी आवाज येत होता आणि प्रदीप बोलतोय आमच्याकडे खूप जास्त आहेत, असेच फिरत असतात, आपण क्वचितच बघतो म्हणून नवल वाटतं. मोर बहुत सारे होते हैं क्या?
यस.
यस यस, देखते हैं हम मोर अभी जाके उधर पास में, ठीक है. वाव गाईज, आता मला पिसारा फुलवलेला मोर दिसलाय आणि एकच नंबर वाटतात ते. ते बघा पूर्ण शेतामध्ये मोरच मोर आहेत. हे बघा कसे धावतात. आई शपथ भारी. हे एकदम कडक होतं. लीस्ट इंटरेस्टेड माणूस, least interested Pradeep. So guys we are done with our puja आणि झालंय सगळं काही. आता भूक लागली प्रचंड, सो आम्ही आता मार्केटला जाणार आहोत काहीतरी खायला. इथली पाणीपुरी, छोलेपुरी सगळं फेमस आहे, सो त्या गोष्टी आपण ट्राय करू. रिच्युअल संपलेले आहेत लग्नाचे, म्हणजे अजून आहेत, आज पुरतं एवढंच होतं I guess. So मार्केटला जाऊया आधी, काहीतरी खाऊया, पेटपूजा करूया, नंतर घरी जाऊया.
आओ.
घुम. घरी आल्यावर ही एक वेगळी रिच्युअल आहे. बांबूचं मोठं झाड म्हणजे बांबू लावला इकडे मध्ये घराच्या समोर, उंचच्या उंच.
सीताराम
चला गाईज, बऱ्याच दिवसानंतर ही वाली सायकल चालवतोय, ती पण सीट अशी ऐसा हो रहा है, मतलब पीछे हो रहा है. डेंजर. <laughs> गाईज, ही वाली सायकल खूप दिवस झाले चालवून आणि एकदाच चालवलेली, त्याच्यावरनं पण मी पडलेलो आणि then त्याच्यानंतर चालवलीच नाही कधी. चलो गाइस, बुलेट पे जाते हैं हम लोग यूपी घूमने के लिए. यूपी घूमने के लिए नाही, मार्केटला चाललोय काहीतरी खायला आणि प्रदीपला आज वेळ भेटलाय माझ्यासाठी, सो जाऊया. चलो बुलेट पे. डुक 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 डुक. सगळेजण बघतायत आश्चर्य होऊन, आश्चर्यचकित झालेत. डुक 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 डुक. अभी लग रहा है घूमने के लिए आया हूँ. ये देख मोर, मोर बघा मोर गाईज. वाव, कसला भारी आहे, एक नंबर. आई शपथ. अच्छा, हा पण कॉलेज आहे का? ये वाला ना, KGIC. अच्छा, प्रदीपचा कॉलेज बघा. आणि प्रदीप मस्तपैकी बुलेट चालवते, समोर बघ, एकच नंबर.
पहले चलेंगे टिकिया खाते हैं, उसके बाद
मतलब टिकलिया खाते हैं. टिकलिया मतलब क्या होता है?
टिकिया, टिकिया.
टिक्की. अच्छा, टिक्की, आलू टिक्की खाएंगे अभी. चला गाईज, आपण आता मार्केटमध्ये पोहोचलो आणि 2-3 दिवसानंतर काहीतरी असं गजबजलेलं ठिकाण बघतोय आणि खूप जास्त मोठं आहे रे मार्केट. गाणी वगैरे वाजतायत मार्केटमध्ये. वा वा वा. सो सगळ्यात आपण अगोदर आपण खातोय काय आहे प्रदीप? अच्छा, आलू की टिक्की, टिकिया. सो मी आधी खाऊन बघतो. प्रदीप जरा होल्ड कर. सो गरम है. ये तो अपना वड़ा जैसा लग रहा है. चटनी लगा के देखता हूँ.
मस्त. आतमध्ये बटाट्याची भाजी आहे आणि वरून कोणत्या तरी पिठाची कोटिंग केली आहे. कोणतं पीठ आहे नक्की लक्षात येत नाही, पण छान आहे. जे काय ते छान आहे. प्रदीप 1.5 वर्षाच्या नंतर खातोय. गावाला तो क्वचितच येतो, कमी येतो. मला बोलतोय 1.5 साल बाद खा रहा हूँ. अच्छा आहे ना. आम्ही आता टिक्की खाऊन बाहेर आलो. प्रदीपनी 4 खाल्ल्या, मी 2च खाल्ल्या, कारण तो 1.5 वर्षानंतर इकडे येतोय. आणि गुड, मस्त होत्या. आणि युपी मध्ये तुम्ही जेवढं खाल ना तेवढं तुम्हाला स्वस्त मिळेल असं मी बऱ्याच जणांकडून ऐकलं. इव्हन मला ट्रेनमध्ये जेवढे भेटलेले ना माणसं तेवढे सगळे मला बोलले. आता आम्ही 5 रुपयाला एक टिक्की अशाप्रमाणे 30 रुपयाला 6 टिक्की खाल्ल्या आणि खूप चांगल्या होत्या. आता पाणीपुरी खायला जाऊ. सो गाईज, आता मी या स्टॉलवर आलोय. इकडे चाऊमिन दिसतंय तुम्हाला, कोबीचे मंचुरियन दिसतात, पकोडे, त्या साईडला पाणीपुरी दिसते, समोसे दिसत आहेत.
पानी पूरी बनाओ ना, छोला इसे बनाओ, पहली बार यूपी आए
आणि अच्छा, प्रदीप म्हणतोय पहली बार आया है यूपी, पानीपुरी बहुत अच्छा बनाओ.
और छोला भी बनाते बहुत तगड़ा.
अच्छा, तगड़ा छोला बनाते हैं, देखते हैं अभी कैसा होता है. सो आपकी इधर पानीपुरी को कुछ अलग, आपकी इधर पानीपुरी को कुछ अलग बोलते हैं क्या?
हाँ भैया.
पुचका बोलते हैं क्या?
नहीं, पानी, ये पानी पूरी को ही पानी पूरी बोलते हैं ना, वही बोलते
पाणीपुरी, पाणीपुरीच बोलतात. खा ना, खा ना. अरे वा, चला पाणीपुरी आलेली आहे गाईज आता.
हैं.
सुकी पुरी is must try. हा इकडे. आणि प्रत्येक पाणीपुरी स्टॉलवर पाणीपुरी खाल्ल्यानंतर सुकी पुरी नाही खाल्ली असं कधी होईल का? खाऊया. इकडे ना पाणीपुरीमध्ये मेन म्हणजे कांदा नाही, शेव नाही, फक्त पुरी, त्याच्यामध्ये पुदिन्याचं पाणी, बस. गोड पाणी वगैरे काही नाही, तिखट. आणि सुक्या पुरीमध्ये फक्त ओली बटाट्याची भाजी जी छोलेमध्ये यूज करतात ती आणि पुरी, that's it. शेव वगैरे काही नाही. यूपीची पाणीपुरी.
डोमेस्टिक कर देता हूँ, फॉरेन नहीं करता.
फॉरेन में खर्चा ज़्यादा होगा.
हाँ, डोमेस्टिक में क्या है, ऋषिकेश वगैरह जो इधर का दिया रहेगा लोकेशन.
हाँ, हो जाएगा. चला गाईज, छोला, छोले, छोले, छोला काही खातो आणि खाऊन तुम्हाला सांगतो कसं आहे. गरम आहे.
बाप रे, इतना गरम है, जल गया जीभ. चटका लागला गाइस. मस्त है ये, अच्छा है. जो हमने शादी में खाया था ना वो तो अच्छा ही था, लेकिन ये उससे अच्छा है. Street food is always best. याच्यामध्ये ना टोमॅटो आहे, वाटाण्याची भाजी आहे, वरून सुकी पुरी क्रश करून टाकली आहे आणि आपले रेग्युलर जेवढे मसाले असतात तेवढे आहेत आणि कांदा टाकलाय वरून. एकच नंबर. तुम्ही पण या छोले खायला. प्रदीप कसा खातोय हावऱ्यासारखा. सो गाईज, छोलेमध्ये तर पूर्ण पोट भरून गेलं. अजून 2 आयटम खायचे होते पण नाही आता खाऊ शकत. व्हिडिओमध्ये दाखवण्यासाठी आम्ही एखादा अजून ट्राय करणार आहोत. सो प्रदीपने आता छोले 10 प्लेट पार्सल घेतलेत घरी फॅमिलीमध्ये सगळ्यांना खाण्यासाठी.
हाँ भैया, हाँ बढ़िया.
आणि आता मी बघतो अजून एक्सप्लोर करून जाऊ घरी. क्या हुआ?
क्या हुआ?
काय नाही, कांजण्या आलेल्या बघा, कांजण्या कशा दिसतात. डाग देव्या आला होता प्रदीपला काही महिन्यांपूर्वी.
ये सगळे दाग आहे ना मला चेहरे.
क्या क्या बोला? बोल ना.
<laughs> सगळे दाग माझ्या चेहरे पे पडत आहे.
नको रे नको.
नाही, मराठी पण सांग मला. या मराठी मैं भी अपनी मराठी भूल जाऊंगा तू बोलेगा.
माझ्या चेहऱ्यावर खूप डाग उठलेत.
माझ्या चेहऱ्यावर खूप डाग उरलेत.
आई ग. सो आम्ही आता हा चौथा आयटम घेतलाय, ह्याला बोलतात सोहेल. आणि ही मैद्याची कोटिंग आहे जी आपल्या समोशाच्या वर असते आणि ह्याच्या आतमध्ये जी भाजी भरली आहे ती जी आपण आता छोलामध्ये खाल्ली तीच भाजी आहे सेम. सो जास्त काही डिफरन्स नसणार आहे, बघूया खाऊन. सोहेल सोहेल नावा पा विचित्र आहेत. चला गाईज, आम्ही आता खाल्ला वगैरे, पाणी वगैरे पिला आणि प्रदीपच्या घरच्यांसाठी सुद्धा घेतलाय पार्सल. त्याला घरून पण फोन येत आहेत कुठे आहेस करून. सो जाऊया आता घरीच डायरेक्ट, जास्त थांबत नाही. गोड आयटम पण बोलवता प्रदीप, बालुशाही खातोस का? पण मी बोललो की नको, बालुशाही सगळ्यांना माहिती आहे, सो त्याच्यामुळे आम्ही नाही खाल्ली. बाहेरून आलो, खूप खाल्लं होतं त्याच्यामुळे जेवण काही जास्त गेलं नाही, थोडंसं जेवलो. आणि आजचा व्हिडिओ एवढाच होता. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल.
आणि आपली ही UP series जर तुम्हाला आवडत असेल तर नक्की आपल्या चॅनलला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. उद्या माझी 5:30ची ट्रेन आहे, मला निघावं लागेल, म्हणजे लवकरच निघेन मी ट्रेन 5:30ची बोलल्यावर. सो दिवसभर मी इथंच आहे, दिवसभरात काय कॅप्चर करता आलं तर नक्कीच घेण्याचा प्रयत्न करीन. So keep watching, keep blessing. Bye bye, काळजी घ्या. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. बाय.